नमस्कार, मी अशोक तुळशीराम रक्ताटे, राहणार मांडवे, तालुका जिल्हा अहिल्यानगर. सध्या मी नोकरी करून शेती करतो आणि मागच्या वर्षी मी गहू पेरला होता. त्यांच्याकडून powerpoint नावाचं ते औषध घेतलं होतं. मला शोध सापडत नव्हतं. मी बांधावर गेलो, ती डबी शोधली आणि मग भैयाला आज जाऊन नावाने सांगितलं मला powerpoint पाहिजे. भैया म्हटले काय झालं? तर मी मागच्या वर्षी असा अनुभव घेतला होता, दोन एकर गहू केला होता. एक दीड एकर क्षेत्र माझं वेगळं आहे आणि एक अर्धा एकर वेगळं आहे. तर त्या दीड एकरला powerpointची मी मला वाटतं चौदा ते पंधरा फवारे मारले होते दीड एकरला आणि त्याचं त्याचा रिझल्ट आणि ह्या अर्धा एकरला मी काहीच नव्हतं औषध, कुठलंच औषध मारलं नव्हतं, तर त्याचा रिझल्ट. तर त्या अर्धा एकरला कुठलंच मारलं नाही, तर त्या दाणा असा किडका थोडा असा आकुंचन पावलेला, त्याला लायनिंग वगैरे असा झाला. आणि ज्याला powerpoint मारलेलं होतं तो दाणा एकदम टपकळ आणि आणि त्यामुळं काय झालं, उत्पन्नात जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के वाढ झाली माझी. जिथं मला वीस कट्टे व्हायचे तिथं सत्तावीस कट्टे मागच्या वर्षी झाले त्या दीड एकरात. हा, त्याच्यामुळे मी powerpoint मी मारतो म्हणून मी नावानेच भैयाला म्हटलं मला powerpointच द्या, मला powerpoint मारायचे. गहू आता सध्या हे माझा दिसतोय असा, ह्या अशा अवस्थेत आहे. साधारणतः गव्हाची पेरणी तेरा अकरा म्हणजे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पेरलेला आहे आणि आज तारीख आहे सत्तावीस एक दोन हजार सव्वीस. साधारणतः दोन महिन्याचा नाही झाला अजून, पण तरी आता गहू टोटल हुरड्यात आलेला आहे. आता याच्या वेळेस मग त्याला हुरड्यात आला म्हणून ते powerpoint आत्ता मारण्याचं नियोजन का केलं, तर आता हुरड्यात मग दाणा एकदम त्यातला गहू जो निघेल तो एकदम अत्यंत निरोगी निघणार आहे आणि म्हणूनच आज powerpoint मारण्याचं नियोजन केलं आहे.